श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. कोणता exam clear नसेल होत तर हे दोन शब्द लिहा आणि बघा चमत्कार. प्रत्येक आई वडिलांची, मुलांची, सर्वांची इच्छा असते की आपल्या परीक्षेत आपल्याला यश मिळावं. कोणत्याही प्रकारची परीक्षा असो, तुम्ही गव्हर्नमेंटचा कोणता एक्झाम देत असो किंवा सी एचा कोणता एक्झाम देत असो किंवा बोर्ड एक्झाम असो, कोणत्याही प्रकारचा एक्झाम असेल आणि माना तुम्ही प्रत्येक exam clear करताय आणि पेपर क्लिअर करून राहिलाय, पण एखाद पेपर असा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही क्लिअर करण्यामध्ये तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल आणि तो पेपर क्लिअर नसेल होत, तरी तुम्ही हा मंत्र लिहून नक्कीच आपल्या जीवनामध्ये यश प्राप्त करू शकता. पण हे तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला विश्वास आणि श्रद्धा असेल, तेव्हाच या मंत्राचा आपण प्रयोग करा. नाही तर या व्हिडिओला इथे स्किप करून द्या. विश्वास श्रद्धा असल्यावरच व्हिडिओ पूर्ण पहा. जीवनामध्ये किती वेळ असं होऊन जातं की आपण परीक्षा द्यायला बसतो, तिथे आपल्याला आठवण येत नाही, आपण विसरून जातो, काय करायचं काय नाही, खूप जास्त आपल्याला टेन्शन येऊन जातो, आपला आत्मविश्वास नाहीसा होऊन जातो, आपल्या जीवनात नकारात्मक विचार यायला लागतात आणि पुढे आपल्याला काय लिहायचं आहे, त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे काही लक्षात येत नाही. कितीकांबरोबर ही समस्या येते. त्याच्या पाठीमागे कारण असतं एकाग्रता आणि आत्मविश्वासची कमी. अभ्यास तर आपल्याला निरंतर करायचाच असतो. कोणताही आध्यात्मिक आपण मार्ग अपनवतो, पण त्यावेळेस आपल्याला अभ्यासाला सोडायचं नसतं. म्हणून जेव्हा तुमच्याबरोबर काही असा त्रास असेल, तुमच्या मुलांबरोबर असा काही त्रास असेल, लहानपासून मोठ्या मुलांपर्यंत हा मंत्र, हा शब्द आपण प्रयोग करू शकता, त्या मंत्रांचा जप करू शकता. फक्त लक्षात हे ठेवायचं आहे की जरी आपण या शब्दांचा वापर केला, या मंत्रांचा वापर केला तरी कष्टाला पर्याय नाही. म्हणजे तुम्हाला अभ्यास तर करायचाच आहे जर चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर. अभ्यास सोडायचा नाहीये, कारण कर्मण्येवाधिकारस्ते, तुमचा अधिकार कर्म करण्यात आहे. चांगल्या कर्माचे फळ आपल्याला नक्कीच चांगलंच मिळेल हा विश्वास आपल्या मनामध्ये आपल्याला घेऊन चालायचा आहे आणि मनामध्ये ठेवायचा आहे. प्रत्येक कार्य, प्रत्येक मंत्राचा जप करताना मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे.
हा मंत्र जो आहे हा ज्ञान आणि बुद्धीची सिद्ध प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या मंत्राचा प्रयोग तुम्ही तुमच्या अभ्यासात एकाग्रता वाढवण्यासाठी, सकारात्मक विचार ठेवण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी हा मंत्र जप करू शकता. हा मंत्र तुम्ही लिहू शकता. या मंत्राचा प्रयोग आपल्याला कसं करायचा आहे आणि त्याची वापर पद्धती काय आहे, तर आपण नक्कीच ऐका. जेव्हा सुद्धा तुम्ही अभ्यासाला बसाले, जेव्हा सुद्धा तुम्ही अभ्यास करायचा तुमचा वेळ असेल तुमचा, तेव्हा आपल्या मनामध्ये या शब्दाचा जप करायचा आहे. त्यानंतरच कोणत्याही प्रकारचा अभ्यास सुरू करायचा आहे. या मंत्राला रोज एक माळ जप करायचा आहे आणि जप करताना माझी इच्छा सिद्ध झाली आहे किंवा माझा अभ्यास पूर्ण झाला आहे आणि मला चांगले मार्क्स मिळाले आहेत, हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवूनच आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, तुम्हाला तुमच्या मेहनतीचं जे फळ आहे ते नक्कीच मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा मंत्र जो आहे हा अनुभवामध्ये आलेला आहे. ज्या लोकांनी वापर केला आहे, ज्या लोकांच्या जीवनामध्ये खूप जास्त त्रास होता, म्हणजे त्यांना लक्षात नव्हतं राहत, त्यांचे पेपर क्लिअर नव्हते होत, त्या लोकांचे सुद्धा हे पेपर क्लिअर झालेले आहे. त्यांनी exam clear करून चांगल्या ठिकाणी ते नोकरी सुद्धा करून राहिले आहे. म्हणून विश्वास ठेवा, हा खूप जास्त पॉवरफुल मंत्र आहे. परीक्षा केंद्रावर जाण्यापूर्वी मंत्राचे मनोभावे स्मरण करायचे आहे. हे सगळं काही आपले गुरु श्री स्वामी समर्थ आहे, त्यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हे सगळं आपल्याला करायचं आहे. मंत्रजप जो तुम्ही एकशे आठ वेळा कराल त्याचं परीक्षा केंद्रावर जाण्यापूर्वी आपल्याला स्वामींचा आशीर्वाद घेऊन या मंत्राचे मनोभावे स्मरण करायचं आहे. परीक्षा सुरू होण्याच्या पूर्वी, जेव्हा सुद्धा परीक्षा सुरू होईल, तुमच्या समोर उत्तर पुस्तिका असेल किंवा किती वेळा आपल्याला प्रश्न पुस्तिकामध्येच उत्तर द्यायचे असतात, तेव्हा आपल्याला मनापासून श्री स्वामी समर्थ यांची सचेतन मूर्ती समोर आणायची आहे आणि जे पण तुमची उत्तर पुस्तिका असो या प्रश्न पुस्तिका असो, जे पण असेल, सगळ्यात पहिले काही न लिहिता त्याच्या सगळ्यात वरती हलक्या हाताने पेन्सिलनी हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतरच तुम्ही कोणतीही सुरुवात करू शकता, पण सगळ्यात पहिले या मंत्राला आपल्याला त्याच्यावर लिहायचं आहे.
यामुळे, या मंत्राच्यामुळे काय होईल, तुमची विद्या सिद्ध होईल आणि तुमची परीक्षा चांगली जाईल, तुम्हाला प्रत्येक उत्तर आठवेल. तर तो हा मंत्र आहे नमः सिद्धम. दोन शब्द आहे फक्त, पण खूप पॉवरफुल आहे. नमः सिद्धम हा अतिशय शक्तिशाली, प्राचीन आणि साधा मंत्र आहे. म्हणून या मंत्राचा प्रयोग तुम्ही करू शकता आणि जीवनामध्ये जे पण एक्झाम तुम्ही क्लिअर करू नाही शकत आहे ते एक्झाम तुम्ही क्लिअर करू शकता आणि आपल्या जीवनामध्ये यश मिळवू शकता. पण हे लक्षात ठेवा की यश मिळवण्यासाठी आपल्याला अभ्यास सोडायचा नाहीये. अभ्यास आपल्याला आपल्या नियमानुसार आणि जे पण आपण पाठ करतोय ते एकाग्रतेने आणि शांत चित्तेने आपल्याला पाठ करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला मदत करेल एकाग्रता वाढवण्याची, आत्मविश्वास जागवण्याची आणि तुम्हाला यश मिळवण्याची. म्हणून आपले कर्म क-, सोडू नका. कर्माचं फळ नक्कीच तुम्हाला चांगलं मिळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.